पाच दहा सव्वा बावीसशे तीस साडे बावीसशे
पंचावन्न
रुपये पंचावन्न साठ पासष्ट पंच्याहत्तर ऐंशी डबल नव्वद तेवीसशे पाच दहा सव्वा तीस साडे साडे तेवीस तुझा नाही रे यस पाच साडे पंचावन्न बावीसशे तीन वार अशोक वापी.
दादा नमस्कार. आज काय आणलं?
पंधरा सोळा.
बीट ना? लेबल
मीडियम सोळा सतरा एक सहाशे साडे पाऊन सातशेचा आहे.
हे कोणतं आहे? सहाशे पंच्याहत्तर. मोठा माल.
हम्म.
चांगला माल काय भाव आहे?
पंधरा.
पंधरा रुपये, म्हणजे पंधराशे रुपये क्विंटल.
पंधरा आहे, तेरा आहे, बारा आहे.
अच्छा.
असं आहे. माल वाढले ना.
हो.
माल वाढले. घेऊ का लेबल?
हो. बीट पूर्ण वालपापडी आहे ना? एक हजार पन्नास, बाराशे पस्तीस. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले काका?
एक तेराशे रुपये गेला आणि ते कुरमुरा पंधराशे पर्यंत.
कुरमुरा पंधराशेपर्यंत. गावठी वाल, गावठी आला का?
हा, मग तेच ते कुरमुरा आणि गावठी ते त्याच भावात गेलं.
अच्छा, ठीक. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. चोवीसशे रुपये क्विंटल. दादा व्हेरायटी हो, variety Ajit, Ajit commando seeds. अच्छा अच्छा.
नहीं क्या पता ना ए भाई निकालते हुए फोटो
अरे लेके जाओ, आपका चेहरा नहीं लेंगे.
नहीं नहीं नहीं, गलत बात है, तू गलत कर रहा है मेरे साथ. नहीं, गलत कर रहा है.
किती गेली? चोरी गेली.
काय गेलो, किती गेलो?
किती गेले दादा? सात हजार दोनशे रुपये क्विंटल.
हो, बोला ना, सगळे काढून राहिले शेतकऱ्यांचा माल.
हे काय शेतकरी कंपनीमध्ये तुरीच्या शेंगा आणू शकता आता. तुरीच्या शेंगा बहात्तर. ठीक आहे दादा, लेबल ठेवा. पाच रुपये, पाचशे रुपये शेकडा. पाचशे रुपये शेकडा.
तुमचीच आहे भाजी.
सातशे रुपये शेकडा.
ए हो, तिकडून मोकळी कर ना तू. ए तू उचलतोय का लगेच?
दोन किलोची जोडी आहे मित्रांनो जवळपास. गावठी कोथिंबीर ही गेलेली आहे नऊशे रुपये शेकडा. गावठी कोथिंबीर बाराशे रुपये शेकडा. चारशे रुपये शेकडा. चारशे. हे माहिती आहे का काय भाव गेली कोथिंबीर?
तिने माहिती.
एक हजार रुपये शेकडा शेपू. एक हजार रुपये शेकडा.